अरे गेलेल्या माणसाला सुखासुखी जाऊ तरी द्या असं म्हणायला भाग पडेल असा माणुसकीला काळीमा फासणारा एक धक्कादायक प्रकार Gadchiroli मध्ये घडल्याचं दिसून येतंय. Gadchiroli च्या अहेरी तालुक्यातील नागेपल्ली गावालगत असलेल्या एका स्मशानभूमीत जागेवरून दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याचं दिसून आलंय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. अंतिम संस्कार करण्यासाठी गेलेल्या एका गटाला स्मशानभूमीवर अतिक्रमण करून बस्तान मांडलेल्या एका अन्य गटानं रोखलं असता हा वाद उफाळून आला, ज्यामध्ये काही जण जखमी झाले असून त्यांच्याच तक्रारीविरुद्ध अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापैकी चौघांना अटक करण्यात आली असून पोलीस बाकीच्या आरोपींचा सुद्धा तपास करतायत. मात्र नेमकं हा वाद झाला कशामुळे याबाबतची सविस्तर माहिती आपण पाहूया. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. loksatta च्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार Gadchiroli च्या नागेपल्ली इथल्या स्मशानभूमीच्या जागेवर बाहेरून आलेल्या काही लोकांनी मागील काही दिवसांपासून बेकायदेशीररित्या वराह पालन सुरू केलं होतं. रविवारी चौदा सप्टेंबरला गावातील एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यानंतर अंत्यसंस्कारासाठी ग्रामस्थ हा मृतदेह घेऊन स्मशानभूमीत गेले. मात्र त्यावेळी अतिक्रमण करणाऱ्यांनी उलट ग्रामस्थांनाच अडवण्याचा प्रयत्न केला. अर्थात यावरून सुरुवातीला शाब्दिक वाद झाला आणि काहीच वेळात ही बाचाबाची मारहाणीमध्ये रूपांतरित झाली. दोन्ही गटांमध्ये जोरदार वादावादी झाली. या वादाने हिंसक वळण घेतलं आणि दोन्ही गटांनी एकमेकांना लाठ्या काठ्यांनी मारत तुंबळ हाणामारी केली. याच घटनेत अनेक जण जखमी झाल्याची सुद्धा माहिती आता समोर आली आहे. या घटनेची चित्रफीत म्हणजेच व्हिडिओ हा सार्वत्रिक झाल्याने सर्वत्र आता संताप व्यक्त केला जातोय. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार सदर जागा ही अनेक वर्षांपासून स्मशानभूमी म्हणूनच वापरली जाते. यापूर्वी सुद्धा इथे अतिक्रमण होण्याचा प्रयत्न झाला होता, मात्र दोन वेळेला ग्रामस्थांच्या वतीने पुढाकार घेत हे अतिक्रमण हटवण्यात आलं. मात्र तरीही प्रशासनाच्या दुर्लक्षतेमुळे वारंवार या ठिकाणी बेकायदेशीररित्या वराह पालन सुरू झालेलं आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक हर्षल एकरे यांच्या नेतृत्वाखाली अहेरी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांनी दोन्ही गटांना शांत केलं आणि परिस्थिती आटोक्यात आणली आहे. पोलिसांनी सांगितल्यानुसार अतिक्रमण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई सुद्धा होणार आहे. मात्र अद्याप या प्रकरणी तपास सुरू आहे. या घटनेनंतर गावात भीतीचं आणि अस्वस्थतेचं वातावरण पसरलंय आणि तरी सुद्धा पोलिसांच्या कारवाईनंतर शांतता राखली जाईल अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून सुद्धा व्यक्त करण्यात आलेली आहे. दरम्यान या प्रकरणावरती सोशल मीडियावर सुद्धा नेटकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जातोय. अशा पद्धतीने मृतदेहासमोर हाणामारीपर्यंत लोकांनी उतरणं हे एखाद्या कुटुंबासाठी किती त्रासदायक असू शकतं असा प्रश्न करत लोकांनी उपस्थितांच्या अमानुष वागणुकीचा विरोध केलेला आहे. दरम्यान अशी परिस्थिती उद्भवलीच कशामुळे हा प्रश्न सुद्धा इथे महत्त्वाचा आहे. आता यामध्ये पोलीस नेमकी काय कारवाई करणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच.
त्या डोक्यावर मारला. गाडी काढ जल्दी, गाडी काढ, पाणी घ्या जल्दी. पोलीस वाल्याला बोला, फोन करून बोलव ना. अबे पाणी तिकडे कॅन.